एस.जी.एमच्या प्रगतीत माजी विद्यार्थ्यांचे योगदान महत्त्वाचे: डॉ.संजय चव्हाण. संत गजानन पॉलिटेक्निकमध्ये स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. स्नेहमेळावा विद्यार्थ्यांना पुन्हा जोडण्यासाठी आणि संस्थेच्या प्रगतीत योगदान देण्यास उभारलेले एक व्यासपीठ असते. यामुळे नव्या पिढीला घडवणे व त्यांना दिशा देण्याचे कार्य होत असते. शिक्षण घेऊन आपण देश-विदेशातील विविध क्षेत्रात करिअर करत आहात, याचा संस्थेला सार्थ अभिमान असून संत गजानन शिक्षण समूहाशी असलेली नाळ कायमच जुळत राहावी यासाठी समूहातील सर्व माजी विद्यार्थ्यांना अधिक बळकट करणार असल्याचे मत महागाव, तालुका गडहिंग्लज येथील संत गजानन महाराज रुरल पॉलिटेक्निकमध्ये आयोजित Yaadein 2024 या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहमेळाव्यास विश्वस्त डॉ.संजय चव्हाण यांनी व्यक्त केले. येथील सर विश्वेश्वरय्या हॉलमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन करण्यात आले. स्वागत व प्रस्तावना प्राचार्य रोहिणी पाटील यांनी करून कॉलेज स्थापनेपासून ते आतापर्यंतची वाटचाल, यशस्वी विद्यार्थी, कॉलेजला मिळालेली मानांकने, प्लेसमेंट या कार्याबद्दल माहिती दिली. यावेळी प्रतीक्षा पाटील, रामदास पाटील, प्रियांका हसबे, अनुभव पाटील, अमित देसाई यासह इतर विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून जुन्या आठवणींना उजाळा दिला. तर मेळाव्यास 152 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी आजी विद्यार्थ्यांनी मनोरंजनात्मक फनी गेम्स व कला सादर करून आनंद द्विगुणित केला. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना कॉलेजकडून आकर्षक भेटवस्तू दिल्या. यावेळी कार्यक्रमास प्राध्यापक ए. बी. फराकटे, प्राध्यापक सूरज चौगुले, प्राध्यापक विक्रम मोहिते, प्राध्यापक मंजुनाथ पाटील, प्राध्यापक दीपक लोंढे, प्राध्यापक निलजित माळी, प्राध्यापक सचिन मोर्ती, प्राध्यापक स्वप्नील मनगुळे, प्राध्यापक गुरुनाथ बिरणगड्डी, सहशिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक मंगेश मेने यांनी केले, तर आभार प्राध्यापक संतोष गुरव यांनी मानले.
तर आज बऱ्याच दिवसांनी एकत्र आलेला हा स्नेह मेळावा हा संपन्न झालेला आहे. कसं वाटतं? कॉलेजमधून शिकून गेलाय, करिअरमध्ये अगदी अतिशय बेस्ट देत आहात आपण आणि काय आव्हान करताय युवा पिढीला की हेच कॉलेज का चूज केलं पाहिजे?
आजचा दिवस जो आहे तो आम्ही कॉलेज लाईफ, एक दिवस कॉलेज लाईफ जगण्याचा 10 वर्षानंतर एकदा परत अनुभव घेतला. सध्या मी इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून पुणे येथे कार्यरत आहे आणि माझा थोडा बिझनेस पण आहे, नवसंजीवनी फूड प्रोडक्ट म्हणून पाटणीपाडा आणि डोलगरवाडी येथे. आता याचा बेस जो तयार झाला आहे तो एस.जी.एम कॉलेजकडूनच तयार झाला आहे. ज्यावेळेला आम्ही कॉलेजमध्ये होतो त्यावेळेला ज्या ॲक्टिव्हिटी व्हायच्या त्या बिझनेस रिलेटेड, जॉब रिलेटेड असं कंबाईन सगळ्या होत्या, की असंच नाही की एकतर जॉब रिलेटेडच काम होतं. त्यामुळे मी मनापासून आभारी आहे कॉलेजचा आणि इथून पुढे आवाहन करीन नवीन पिढीला जे पुढं शिक्षण घेणार आहेत की त्यांना करिअरची दिशा समजत नाही, तर मी तर म्हणतो पॉलिटेक्निककडे वळा, इंजिनिअरिंगकडे वळा आणि बेस्ट कॉलेज म्हणून आमचं एस.जी.एम जे कॉलेज आहे ते एकदम बेस्ट कॉलेज आहे.
गेल्या 3 वर्षानंतर आम्ही मित्रमैत्रिणी एकमेकांना भेटलो.
खरं तर एस.जी.एम पॉलिटेक्निक कॉलेजला मी आभार मानू इच्छिते की हा फंक्शन ऑर्गनाईज केला, आम्हाला सगळ्यांना एकत्र बोलवलं आणि खूप आम्हाला पण छान वाटलं आणि कार्यक्रम पण खूप छान होता.
मी सुद्धा 3 वर्षांनीच कॉलेजला भेट दिली आहे आणि आजचा हा कार्यक्रम Yaadein 2K24 हा एक माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा इथं कार्यक्रम व्यवस्थित उत्साहात सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. खरंच खूप छान होता हा कार्यक्रम. जुन्या आठवणींना उजाळा भेटलेला आहे आणि SGM college is the best.
या कॉलेजनं आम्हाला खूप काही दिलं आहे. कॉलेजचा कॅम्पस खूप चांगला आहे. तर मी मुलांना पण सांगेल की त्यांनी एस.जी.एम कॉलेजच चूज करावं, कारण इथे मुलं फक्त घडवत नाहीत, पण त्यांच्या पुढच्या आयुष्याचा पण विचार केला जातो. आणि पुन्हा एकदा मी कॉलेजचा खरंच आभारी आहे की त्यांनी हा कार्यक्रम आजचा ऑर्गनाईज केला आणि आम्हाला एक संधी दिली पुन्हा ते दिवस पुन्हा जगण्यासाठी.
एस.जी.एममुळे मला स्टेज डेअरिंग, कम्युनिकेशन स्किल्स अशा बऱ्याच काही गोष्टी मिळाल्या. प्लस ह्याच्या कॉलेजमध्ये आपल्या principal madam, Patil madam plus Gurav sir हे खूप सपोर्टिव्ह आहेत आणि मुलांना एक करिअरची दिशा दाखवतात, प्लस त्यांच्या भविष्याचा विचार पण करतात. सो सगळ्यांनी एस.जी.एममध्ये ॲडमिशन घ्यावं आणि आपलं करिअर बिल्ड करावं.
एस.जी.एमबद्दल सांगू इच्छितो तर इथलं एज्युकेशन, परत प्री प्लेसमेंटसाठी जे ट्रेनिंग्स कोर्सेस घेतात ते इथं पूर्ण करून घेतले जातात स्टुडंटकडून. त्यामुळे कंपनीत आपल्याला काय करावं आणि काय नाही याचं पूर्ण एज्युकेशन दिलं जातं. त्यामुळे मी एस.जी.एमसाठी तुम्हाला प्रेफर करू शकतो.
मी सध्या KPITमध्ये वर्क करते. एस.जी.एम कॅम्पस खूप मोठा कॅम्पस आहे आणि खूप चांगलं एज्युकेशन प्रोव्हाइड करतात आणि ते प्लेसमेंट ट्रेनिंग वगैरे सगळं प्रोव्हाइड करतात रुरल भागातील मुलांसाठी. तो खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे रुरल भागातील सर्व मुलांसाठी. आणि एस.जी.एम कॉलेज खूप चांगलं कॉलेज आहे, खूप चांगलं एज्युकेशन प्रोव्हाइड करतं आणि मी ज्युनियर्सना सांगू इच्छिते की त्यांनी एस.जी.एम कॉलेज चूज करावं त्यांच्या करिअर बिल्ड करण्यासाठी.